वपुंचे काही विचार बघूया. स्वप्न मोफत असतात, फक्त त्यांचा पाठलाग करताना किंमत मोजावी लागते. आकाशात मृग नक्षत्र लागल्यावर सरींचा अभिषेक करण्यासाठी कमळाचे द्रोण वापरले की जमीनही कवचकुंडलं काढून देते. म्हातारपणी जसे कडक पदार्थ चावता येत नाहीत, तसेच कडक शब्दही ऐकवत नाहीत. तत्व आणि मानवी मूल्य हीच बाब महत्त्वाची आहे. सगळ्याच गोष्टींकडे तर्क आणि संशयाने पाहायचं नसतं. हेतू आणि मर्म जाणून घेण्याची वृत्ती हवी, हो की नाही? विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.